यशोदा निघून जाताच आरव रागाने पायलकडे जाऊ लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून पायलचे डोळे मोठे झाले आणि ती मनातच म्हणाली, भोले बाबा, तुम्ही हे काय केले? आता हे मला एनाकोंडाप्रमाणे अख्खं गिळतील. हे भोले बाबा, आज मला यांच्यापासून वाचवा. पुढचे 2 तास मी तुमच्याकडून काहीही मागणार नाही. असं म्हणत पायलने थोडं घाबरतच आरवकडे पाहिलं आणि मग मनात म्हणाली, पायल, तू पण भोलेबाबांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्रास देतेस. कधीतरी तुझं काम भोलेबाबांच्या मदतीशिवाय कर. या जगात अजूनही लोक आहेत ज्यांना तुझ्यापेक्षा जास्त त्यांची गरज आहे. भोलेबाबांना आता त्यांची मदत करू दे आणि या ॲनाकोंडाचा सामना स्वतःच कर. पायल आरवचा सामना करायला तयार झाली आणि त्याच्याकडे टक लावून पाहू लागली. आरव रागाने पायलकडे आला. तो काहीतरी बोलणार होता तेव्हा पायल म्हणाली, एक शब्दही बोलायची हिंमत करू नका, कारण आज मी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. तुम्हाला समजलं का? एवढं बोलून पायल निघू लागली तेव्हा आरवने तिचा हात पकडून तिला जवळ घेतलं. पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आज तुला तुझा अपमान करायचा मूड नाहीये तर मग इथे का आलीस? आरवने रागाने विचारले. तेव्हा पायलने त्याला ढकलून दिले आणि म्हणाली, मिस्टर आरव राठोड, मी तुमची खाजगी मालमत्ता नाही, त्यामुळे मला पुन्हा अशा प्रकारे हात लावण्याची चूक करू नका, अन्यथा तुम्हाला पश्चाताप होईल, समजलं? एवढं बोलून पायल निघू लागली, पण 2 पावलं टाकल्यावर तिची पावलं थांबली. तिने वळून आरवकडे पाहिलं आणि म्हणाली, काल रात्रीच्या माझ्या शांततेला माझी कमजोरी समजू नका मिस्टर आरव राठोड, कारण काल रात्री जेव्हा मला अचानक कळले की तुम्ही आरव राठोड आहे तेव्हा मला धक्काच बसला. ते काय आहे ना, माझ्या हृदयात काल रात्रीच्या आधी तुमची एक वेगळीच इमेज होती, जी काल रात्री तुम्ही कळल्यावर उद्ध्वस्त झाली. त्यामुळेच मी काहीच बोलू शकले नाही, कारण ती इमेज तुटल्यावर त्याचे तुकडे माझ्या हृदयाला बाणासारखे टोचले आणि मला खूप वेदना झाल्या की माझ्या तोंडून एक आहाशिवाय बाकी काही बोलू शकले नाही. पण आज त्या इमेजचे तुटलेले तुकडे मी माझ्या हृदयातून फेकून दिले आहेत. त्यामुळे आता तुमची ही वाईट कृती मी सहन करणार नाही. मी तुम्हाला सडेतोड उत्तर देईन, कारण जमिनीवर पडलेल्या लोकांचा आदर करायला मी कधी शिकले नाही. आरव हसला आणि म्हणाला, कोण किती पडलेले आहे ते तू माझ्या आजीला या सगळ्यात आणून दाखवलं आहेस मिस पायल देशमुख, तुमची आजी. पायलने आश्चर्याने विचारले आणि आरव तिच्याकडे पाहू लागला. पायल हसत हसत म्हणाली, तुमच्या आजीला या सगळ्यात आणण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता, कारण मी त्यांची खूप इज्जत करते आणि ती तुमच्यासारख्या घटिया माणसाची आजी आहे हे माहीत असूनही. घटिया माणूस आहे ना मी तुझ्या नजरेत, तर आता तू माझ्या घटियापणाचे हात पाहशील. आज तर फक्त सुरुवात होती मिस पायल देशमुख, तुझ्या अडचणी तर आता सुरू झाल्या.
मी तुला नोकरी मिळू देणार नाही. या शहरात काय, संपूर्ण भारतात. पुढच्या 24 तासात तू स्वतःला रस्त्यावर पाहशील, हे माझे तुला वचन आहे. आरव पूर्ण गर्विष्ठपणे म्हणाला. पायलही रागाने म्हणाली, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. तुम्ही मला एक वचन दिले आहे, मी तुम्हाला दुसरे वचन देते. मी तुम्हाला याच शहरात नोकरी मिळवून दाखवीन आणि माझ्या मुळांना मी इतकं घट्ट धरून उभी राहीन की तुम्ही मला बेघर काय, माझ्या जागेवरून हलवूही शकणार नाही. बघूया, आरव म्हणाला. पायल रागाने तिथून निघून गेली, पण ती निघून जाताच आरव स्वतःशीच म्हणाला, आज तर तू माझ्या आजीला माझ्या विरुद्ध केले आहेस पायल, जे तू करायला नको होते. या सगळ्यात तू माझ्या आजीला आणायला नको होतं. आता मी तुझ्यासोबत काय करेन याची तू कल्पनाही करू शकत नाही. असे म्हणत आरवने रुद्रला फोन केला आणि म्हणाला, रुद्र. आरव. हो सर. पलीकडून रुद्र म्हणाला. आत येत आरव म्हणाला, तुला माझ्यासाठी काही काम करावं लागेल आजच. हो सर, सांगा, रुद्रने विचारले. आरव म्हणाला, तुला आजच त्या मुलीला पायलला तुझ्या फ्लॅटमधून हकलून द्यावं लागेल. आरवचे बोलणे ऐकून रुद्रचे जसे भानच हरपले, मग काहीच बोलला नाही. तेवढ्यात आरव पुन्हा म्हणाला, तू हे काम आजच करशील? मला माफ करा सर, पण मला वाटतं तुम्ही जे काही करत आहात ते चुकीचं आहे. रुद्र हे घाबरत घाबरत बोलला. तेव्हा आरव रागाने म्हणाला, काय चूक आणि काय बरोबर, आरव राठोडला कोणाकडूनही जाणून घ्यायची गरज नाही. तुला जे सांगितले तेवढे कर. जर तू आज त्या मुलीला तुझ्या फ्लॅटमधून बाहेर काढले नाही तर तू बेघर होशील, समजले? असे म्हणत आरवने रागाने कॉल डिस्कनेक्ट केला आणि स्टुडिओच्या आत गेला. रुद्रने कानावरून फोन काढला आणि म्हणाला, हे आरव सर आणि त्याची आजी पायलच्या मागेच लागले आहेत. काल रात्री पायलचा इतका अपमान केल्यानंतरही त्यांना शांती मिळाली नाही आणि आता ते तिला बेघर करण्यात बेताल आहे. या शहरात तिचं कोणी नाही, ती बिचारी मुलगी कुठे जाईल? आरव स्टेजवर पोचला तेव्हा सगळे त्याचीच वाट पाहत होते. आधी आरवकडे आला आणि म्हणाला, जर तुला त्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या प्लॅनिंगपासून मोकळा वेळ मिळाला असेल आणि तू तुझा अहंकार शांत केला असेल तर रिहर्सल सुरू कर, कारण विशाल साहेबांचा फोन आला होता. 2 वाजेपर्यंत ते येथे पोचतील. जोपर्यंत आजी मला आशीर्वाद देत नाही तोपर्यंत रिहर्सल सुरू होणार नाही. एवढं बोलून आरव त्याच्या केबिनकडे जाऊ लागला. तेव्हा आधी रागाने म्हणाला, आरव, आजीची आज्ञा पाळून तू छोटा होणार नाहीस. पायलची माफी माग आणि हे प्रकरण संपव. मी त्या मुलीची कधीच माफी मागणार नाही, कारण फक्त तुला आणि आजीला असे वाटते की मी त्या मुलीबरोबर चुकीचं वागतोय, पण ती मुलगी काय आहे हे मला चांगलं माहीत आहे. ती मुलगी माझ्यात आणि आजीत भिंत उभी करण्याचा प्रयत्न करते, म्हणून मी तिला धडा शिकवूनच राहील.
मग कोणालाही आवडू किंवा नाही. आरव रागाने बोलला आणि निघून जाऊ लागला. पण मग त्याची पावले थांबली आणि तो मागे वळून म्हणाला, आणि विशाल साहेबांना सांग की आज कसलीही रिहर्सल नाही, म्हणून त्यांनी इथे येऊन आपला अमूल्य वेळ वाया घालवू नये. ज्या दिवशी रिहर्सल सुरू होईल आपण त्यांना वैयक्तिकरित्या फोन करून कळवू आणि त्यांची इच्छा असल्यास ते त्यांची स्पॉन्सरशिप मागे घेऊ शकतात, कारण रिहर्सल त्यानंतरच होईल जेव्हा मला आजी आशीर्वाद देईल, नाहीतर रिहर्सल होणार नाही. असं म्हणत आरव त्याच्या केबिनमध्ये गेला. तो निघून जाताच सगळे आपापसात बोलू लागले आणि आधीसुद्धा नाराज झाला. त्याने आपल्या केबिनमध्ये येऊन यशोदाला फोन केला. यशोदाने आधीचा नंबर बघताच ती कॉल रिसीव्ह करत म्हणाली, आरव, मी तुला आधीच सांगितले आहे मला तुझ्याशी बोलायचे नाही, त्यामुळे आता आधीच्या नंबरवरून मला कॉल करू नकोस, नाहीतर मी आधीचा फोनही रिसीव्ह करणार नाही. आरव नाही, मी बोलतोय आजी, आधी लगेच म्हणाला. आधी, तू जर आरवची वकिली करायला फोन करत असेल तर मी तुझ्या ऐकणार नाही. जोपर्यंत आरव पायलची माफी मागत नाही मी त्याला माफ करणार नाही आणि हा माझा अंतिम निर्णय आहे, यशोदा रागाने म्हणाली. आरवने आजची रिहर्सल कॅन्सल केली आहे आजी, आधी काळजीने म्हणाला. तो असे म्हणताच यशोदा स्तब्ध झाली. आधी पुन्हा म्हणाला, तुझा नातू तुझ्यासारखा जिद्दी आहे आजी, तू त्याला आशीर्वाद देईपर्यंत काहीही करायचं नाही असा त्याचा निर्धार आहे. तो रिहर्सल सुरू करणार नाही. मिस्टर विशाल 2 वाजेपर्यंत रिहर्सलसाठी येत आहेत. जर त्यांच्या येण्याआधी रिहर्सल सुरू झाली नाही तर मला त्यांना उत्तर देणे खूप कठीण होईल. म्हणून मी तुला विनंती करतो की आजी, जर आरवसाठी नाही तर माझ्यासाठी ये प्लीज. यशोदा काही बोलू शकली नाही आणि विचारात घडून गेली. आधी पुन्हा म्हणाला, आजी, स्पॉन्सरने पैसे परत घेतले तर आमचे फारसे नुकसान होणार नाही, पण हो, याचा परिणाम नक्कीच आमच्या प्रतिष्ठेवर होईल, जो आरव कधीही सहन करू शकत नाही. तर प्लीज स्टुडिओत ये. ठीक आहे, मी लगेच येते. एवढं बोलून यशोदाने कॉल डिस्कनेक्ट केला आणि ड्रायव्हरला म्हणाली, ड्रायव्हर, गाडी स्टुडिओकडे परत घेऊन चला. हो आजी, असं म्हणत ड्रायव्हरने गाडी वळवली. यशोदा मनात म्हणाली, आरव, आज पुन्हा एकदा मी तुझ्यासाठी नतमस्तक होत आहे, पण लवकरच मी तुला दगडातून माणसात आणणारीला तुझ्या आयुष्यात आणणार आहे. आता तू जितका पायलपासून दूर जाशील मी तितकेच पायलला तुझ्या जवळ आणेल, कारण आता मला चांगलेच समजले आहे की फक्त पायलच आहे जी संपूर्ण आयुष्य तुझ्यासारख्या व्यक्तीसोबत जगू शकते, ती तुला बदलवू शकते. म्हणून आता मी असे करेल ज्याचा विचार तू स्वप्नातही केला नसेल. स्टुडिओत सगळेच काळजीत बसले होते. रिहर्सल सुरू होण्याची वाट पाहत होते. आधीसुद्धा वारंवार त्याच्या घड्याळाकडे आणि दरवाजाकडे बघत होता. तो यशोदाच्या येण्याची वाट पाहत होता. मधुही कीर्तीजवळ बसून बोलत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजू लागला. तिच्या फोनवरच्या स्क्रीनवर पायलचा फोटो पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. असे वाटतंय पायलला जॉब मिळाला. मला तीच गुड न्यूज देण्यासाठी तिनं फोन केला असेल.
एवढं बोलून मधूने लगेच कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, मला माहीत होतं की तुला पहिल्याच प्रयत्नात नोकरी मिळेल. आता आपण संध्याकाळी पुन्हा पार्टी करू. पायल उदास होऊन म्हणाली, मला नोकरी नाही मिळाली मधू. पायलने हे सांगताच मधूही अस्वस्थ झाली आणि काही बोलू शकली नाही. मधू काहीच बोलली नाही तेव्हा पायल हसत हसत म्हणाली, आज नाही मिळाली तर उद्या मिळेल आणि प्रश्न पार्टीचा आहे तर आपण ती नक्कीच करू. आज तुझ्या नवीन प्रवासाची सुरुवात झाल्याच्या आनंदात. हो ना? ते पण करू शकणार नाही पायल, कारण कदाचित आज रिहर्सल होणार नाही. मधू आरवच्या केबिनकडे बघत म्हणाली. मधूचे म्हणणे ऐकून पायलने विचारले, पण का? आता काय अडचण आहे? मधूने चेहरा करून विचारले. आज पूजेनंतर आरव सरांच्या आजीने त्यांना नाटकाच्या यशासाठी आशीर्वाद दिला नाही म्हणून आरव सरांनी रिहर्सल करण्यास नकार दिला आहे. हे ऐकून पायलही विचार करू लागली आणि मग मधू पुन्हा बोलली, आरव सर आजीच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही नवीन काम कधीच सुरू करत नाही, हे त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून समोर आले आहे. पण काल रात्रीच्या त्यांच्या वागण्यामुळे आजी त्यांच्यावर नाराज आहे, त्यामुळेच आज पूजेनंतर त्यांनी आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या नाहीत आणि आरव सरांनीही रिहर्सल करण्यास नकार दिला आहे. जोपर्यंत त्यांची आजी त्यांना आशीर्वाद देत नाही तोपर्यंत रिहर्सल सुरू होणार नाही हे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. ओहो, तर गोष्ट अशी आहे. पायलने विचारावर मधू पुन्हा म्हणाली, हो अजून काय? बाय the way, हा आरव राठोड तुला विचित्र माणूस आहे असं वाटत नाही का? काल त्याने तुझा म्हणजे एका मुलीचा अपमान सगळ्यांसमोर केला आणि आज स्त्रीला मान द्यायचं म्हणून त्याने माझ्या आणि आजीच्या हातून मुहूर्त पूजा केली आहे आणि आता आजीमुळे तो सगळ्यांना स्टुडिओत थांबायला लावतोय. मधूने हे सांगताच पायलला आरवने दिलेली धमकी आठवली, पण तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि हसत म्हणाली, ते माझा तिरस्कार करतात याचा अर्थ असा नाही की ते जगातील प्रत्येक स्त्रीचा तिरस्कार करतात. आणि तसेही त्यांनी माझा अपमान केला तर मी तरी कुठे गप्प बसले? आणि मग तू त्यांना जास्त कुठे ओळखतेस? त्यांच्यासोबत काम केले तर तू त्यांना ओळखू शकशील. कदाचित तू बरोबर आहेस, मधू म्हणाली. ठीक आहे, मी आता फोन ठेवते, आपण घरी बोलू, बाय. असं म्हणत पायलने कॉल डिस्कनेक्ट केला आणि रस्त्याच्या कडेला एका बाकावर बसून विचार करू लागली. ती मनातल्या मनात म्हणाली, खरंच विचित्र माणूस आहे, पण पायल, माणसासारखे दिसणाऱ्या या विचित्र माणसाची भीती बाळगून हार कधीच तू मानू नकोस. तू त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांचा सामना कर आणि आरव सरांनी तुला जी धमकी दिली आहे त्याबद्दल तू मधूला सांगितले तर खबरदार, अन्यथा ती नाटक करणार नाही. तिला या सगळ्यात मध्ये आणण्याची गरज नाही. असे बोलून पायल उदास झाली आणि आकाशाकडे पाहत म्हणाली, भोले बाबा, तुमची माझ्याशी काय दुश्मनी आहे जे तुम्ही माझ्या आयुष्यात या 10 डोक्याच्या रावणाला पाठवले? त्यांची डोकी मला त्रास देण्यासाठी वेगवेगळे विचार करतात, पण मीही त्यांच्यासारखीच वन पीस आहे आणि त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून देऊन मी सुटकेचा निश्वास टाकेन. काल रात्री आणि आज त्यांनी माझ्याशी जे केले त्यानंतर मी त्यांना माकडासारखं नाचायला लावले नाही तर माझेही नाव पायल नाही. इकडे आरव त्याच्या केबिनमध्ये चिंतेत बसला होता. तेवढ्यात आधी तिथे आला आणि म्हणाला, आरव आता खूप झाले, कामाला सुरुवात करूया. एक एक दिवस आपल्यासाठी खूप मौल्यवान आहे.
जर आपण आज रिहर्सल सुरू केली नाही तर आजचा दिवस आपल्याला खूप महागात पडणार आहे. घरी जाऊन आजीशी बोल. जर तू तिला प्रेमाने मनवले तर ती, मला खात्री आहे की ती तुझं ऐकल आणि तुला आशीर्वाद देखील देईल. पण आत्ता रिहर्सल करूया आणि जर तुला आज रिहर्सल करायची नसेल तर आज ऋषी आणि मधूपासून सुरुवात करूया. आरवने उत्तर न देता टेबलावर ठेवलेली डायलॉगची फाईल उचलली आणि बघू लागला. त्याच्या या कृतीचा आधीला खूप राग आला आणि म्हणाला, आरव आता हे खूप होत आहे. मी काहीही बोलत नाही आणि शांतपणे तुझ्या आदेशाचे पालन करतोय. याचा अर्थ असा नाही की मी तुझ्या चुकीच्या कामात तुझ्यासोबत आहे आणि आपल्या प्रोडक्शन हाऊसचे नुकसान विनाकारण सहन करेन. आणि तसेही काल रात्री तू पायलसोबत जे काय केलंस ते खूप चुकीचे होते आणि आजीप्रमाणे मला पण वाटते की तू तिची माफी मागावी, कारण कोणासाठीही द्वेष इतका नसावा की आपण काय चांगले आणि काय वाईट हे विसरावे. सगळ्यांसमोर त्या मुलीचा असा अपमान करण्याचा तुला अधिकार नव्हता आरव. आणि आज तुझ्या आणि तिच्यात बाहेर काय झालं ते मी पाहिलं. काल रात्री केलेल्या अपमानाने तुझं भागलं नाही की तू त्या मुलीला कुठे नोकरी मिळू दिली नाहीस. आणि इतकंच काय, तुझ्या अहंकारापोटी तू तिला घरातून हाकलूनही देण्यासही तयार झालाय. ती मुलगी रागिणी नाही आरव. आरवने रागाने आपले दोन्ही हात टेबलावर आपटले, उभा राहिला आणि ओरडला, आधी रागिणीचे नाव मला पुन्हा तुझ्या तोंडून ऐकायचे नाही, म्हणून प्लीज आजच्या नंतर त्या धोकेबाज मुलीचे नाव पुन्हा तुझ्या तोंडात आणू नकोस, समजलं? मी आणणार नाही, पण तुझे काय? पण तुझे काय? तू अजूनही तिला तुझ्या आयुष्यात सामील करून ठेवले आहे, म्हणूनच प्रत्येक सुंदर मुलीमध्ये तुला ती दिसते. पायलबद्दल इतका द्वेष असण्यामागे कारण रागिणीच आहे ना? आधीने रागाने विचारले. आरवने उत्तर दिले नाही आणि निघून जाऊ लागला. मग आधी त्याचा हात धरून म्हणाला, पायलचे बोलणे, तिचे तुला उत्तर देणे, तिचे बोलणारे सुंदर डोळे, हे सर्व तुला त्या रागिणीची आठवण करून देत आहेत ना? मला आठवण करून देते, मला आठवण करून देते नाही का? आणि हेच कारण आहे की तू तिचा इतका तिरस्कार करतोस. रागिणीच्या विश्वासघातामुळे तू बिचारा पायलवर तुझा राग काढत आहे, जे चुकीचे आहे. आरव शटअप, आरव शटअप आधी, आता एक शब्द बोलू नकोस. आरव रागाने आधीकडे बोट दाखवत म्हणाला. तेव्हाच दारात उभे असलेली यशोदा हे सर्व ऐकत होती. ती आत आली आणि म्हणाली, आरव बरोबर आहे आधी, गप्प बस, कारण त्याला समजावून काही उपयोग नाही. यशोदाचा आवाज ऐकून आरव आणि आधी दोघेही तिच्याकडे पाहू लागले. यशोदा आरवकडे आली आणि आरवच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली, देव तुला खूप प्रगती देवो आणि इतर नाटकांप्रमाणेच तुझं हे नाटकही सगळ्यांना खूप आवडेल.
तुझ्या नाटकात कधीही काही अडचण येऊ नये अशी मी देवाला प्रार्थना करेन. असे बोलून यशोदा गप्प झाली. आरवने तिच्या पायाला हात लावला आणि म्हणाला, thanks आजी, खूप खूप thanks. Please आता चल आणि नाटकाच्या सर्व पात्रांना स्क्रिप्ट तुझ्या हाताने दे, जेणेकरून रिहर्सल सुरू होईल. यशोदाने होकारार्थी मान हलवली आणि आरवकडे पाहू लागली. आदीने टेबलावर ठेवलेल्या डायलॉगच्या सगळ्या फाईल उचलल्या आणि यशोदाला म्हणाला, चल आजी. यशोदा आरवकडे न पाहता केबिनमधून बाहेर आली. आधीही तिच्या मागे गेला, पण आरव तिथेच उभा राहिला. आधी स्टेजवर येताच टाळ्या वाजवत म्हणाला, ऐका मित्रांनो, माझ्याकडे बघा. आधी असे म्हणताच सर्वजण त्याच्याकडे बघत त्याच्याकडे आले आणि आधी हसत हसत म्हणाला, आजी तुमची स्क्रिप्ट स्वतःच्या हाताने तुम्हा सर्वांना देईल आणि त्यानंतर आपण सर्व रिहर्सल सुरू करू. आधीने हे बोलताच सर्वांचे चेहरे उजळले आणि सगळे एकमेकांकडे बघून हसू लागले. ऋषी हळूच म्हणाला, देवाचे आभार मानतो रिहर्सल सुरू होत आहे, नाहीतर अजून थोडा वेळ इथे बसलो असतो तर पॉकेटमधून दारूची बाटली बाहेर आली असती. तेवढ्यात आधीने फाईल यशोदाला दिली आणि म्हणाला, हे घे आजी. यशोदाने ती फाईल पाहिली ज्यावर मधूचे नाव लिहिले होते. त्यांनी हसून फाईल मधूला दिली आणि म्हणाली, हे बघ बेटा, हे घे बेटा आणि मनापासून नवी सुरुवात कर. जर तू पूर्ण मेहनत आणि स्वतःला झोकून देऊन काम केले तर देव तुझे मोठी अभिनेत्री होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल. मधूच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने यशोदाच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाली, धन्यवाद आजी, मी माझे काम पूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे करेन. मी तुम्हाला आणि आरव सरांना कधीही तक्रार करण्याची संधी देणार नाही. यशोदा हसली आणि मग आरवही तिथे आला. यशोदाने एक एक करून सगळ्यांना फाईल दिल्या आणि तिचे काम आटोपताच निघून जाऊ लागले. तेव्हा आरव तिला thank you बोलला. यशोदाने उत्तर दिले नाही आणि आरवकडे पाहिलेही नाही. ती तिथून शांतपणे निघून गेली. यशोदा स्टुडिओतून बाहेर येताच तिच्या मागे येणारा आरव म्हणाला, thank you आजी. यावेळीही यशोदाने आरवच्या प्रश्नाला उत्तर दिले नाही आणि ती गाडीतून निघून गेली. आरवला तिचं असं जाणं पसंत नव्हतं. तो मनातच म्हणाला, आजी खरंच माझ्यावर खूप रागवली आहे. खरंच मी त्या मुलीबरोबर चुकीचे करतोय का? एवढं बोलून आरव विचारात गढून गेला आणि मग त्याला पायलच्या गैरवर्तनाची आठवण येऊ लागली. तो शांतपणे म्हणाला, नाही आरव, तू एकदा एका मुलीला ओळखण्यात चूक केलीस, पण यावेळी तू बरोबर आहेस. ती मुलगी पायल जशी दिसते ती तशी नाही. माझ्या आजीला माझ्या विरुद्ध करण्याचा ती प्रयत्न करत आहे. त्यात मी तिला कधीही यशस्वी होऊ देणार नाही. मी तिला सोडणार नाही. असे म्हणत आरव रागाने स्टुडिओच्या आत जाऊ लागला. आत येताच आधी त्याच्याकडे आला आणि आरवला स्क्रिप्ट देताना तो म्हणाला, हा तुझा डायलॉग आहे. मधू स्टेजवर पोचली आहे, चल जाऊन रिहर्सल करूया. विशाल साहेब कधीही येतील. आरवने स्क्रिप्ट घेतली आणि आधीला काहीतरी बोलणारच होता तेव्हा आधी तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरव रागाने म्हणाला, माझा मित्रही त्या मुलीमुळे माझ्यावर रागवला आहे. आधी एका मुलीने माझी शांतता हिरावून घेतली आणि आता या मुलीने माझ्या मित्राला आणि माझ्या आजीला माझ्यापासून हिरावून घेतले. आरव रागाने स्टेजकडे निघाला.
जिथे मधू चालत चालत तिचे डायलॉग लक्षात ठेवत होती. आरवला पाहताच सूरज म्हणाला, गाईज, आरव सर आले आहेत. तुम्ही सर्व तुमचे काम करण्यास तयार आहात का? हो हो सर, सगळे एकत्र म्हणाले. आणि आरवने आपला राग नियंत्रित केला. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि डोळे मिटले आणि मनात म्हणाला, आरव, तू आता त्या मुलीचा विचार करणं सोडून दे आणि तुझ्या कामात लक्ष दे, कारण तू फक्त दिग्दर्शकच नाही तर या नाटकाचा हिरोही आहे. त्या मुलीच्या अस्तित्वाचा परिणाम होऊ देऊ नको, नाहीतर अजून एक रागिनी पुन्हा एकदा जिंकेल. फक्त तुझे काम कर, फक्त काम. एवढं बोलून आरवने सूरजकडे पाहिलं. तेव्हा सूरज सर्वांच्या मध्ये आला आणि म्हणाला, आरव सरांसोबत काम करण्याचे काही नियम आहेत जे इथे प्रत्येकाने पाळले पाहिजेत. मी तुम्हाला त्या नियमांबद्दल सांगतो. नियम जाणून घेतल्यावर कोणाला काही अडचण असेल तर तो मला इथे आणि आत्ताच सांगेल, जेणेकरून नंतर कोणतीही समस्या निर्माण होणार नाही. सगळ्यांना समजलं का? हो सर, सगळे एकत्र म्हणाले. सूरज पुन्हा म्हणाला, रिहर्सल सुरू झाली की प्रत्येकाला ठीक 10 वाजता इथे पोहोचावे लागेल, कारण ठीक 10 वाजता स्टुडिओचे दरवाजे आतून बंद केले जातील आणि ते कोणासाठीही उघडले जाणार नाहीत. आणि दुसरे म्हणजे रिहर्सल दरम्यान तुम्ही कोणालाही भेटू शकत नाही आणि कोणीही तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही. तिसरे म्हणजे रिहर्सल दरम्यान मोबाईल फोनला परवानगी नाही. तुम्ही इथे येताच तुम्हा सर्वांना तुमचे फोन माझ्याकडे द्यावे लागतील, जे रिहर्सल संपल्यानंतरच तुम्हाला दिले जातील. दरम्यान एखाद्याला इमर्जन्सी असल्यास त्याचा फोन आरव सर किंवा आदी सर यांच्या परवानगीने मिळेल. तुम्हा सर्वांना येथील स्टुडिओचा नंबर देण्यात आला आहे, जो तुम्ही सर्वजण तुमच्या कुटुंबियांना देऊ शकता, जेणेकरून गरज पडल्यास ते त्या नंबरवर फोन करून तुमच्याशी बोलू शकतील आणि तुम्हाला इथे काही अडचण असेल तर तुम्ही करू शकता. मला वाटते तुम्हाला सगळ्यांना रूल्स समजले असतील. सगळे हो बोलले. सूरज बोलला, तुम्हाला 10 मिनिटाचा ब्रेक मिळेल चहासाठी. चहा पिऊन तुमचे काम स्टार्ट करा. तेवढ्यात आरव मधूजवळ आला. त्याला पाहताच तिने स्क्रीन खाली केली. आरव तिच्याकडे येतो आणि म्हणतो, मधू, आतापासून जेव्हाही तू या स्टुडिओमध्ये पाऊल ठेवशील तेव्हा तू मधूला या स्टुडिओच्या बाहेर सोडशील आणि या स्टुडिओमध्ये फक्त नैना म्हणून पाऊल टाकशील. आजपासून इथे काम करणारे सगळे लोक तुला मधू नाही तर नैना म्हणतील. असे म्हणत आरवने आपल्या स्टाफकडे पाहिले आणि जोरात ओरडला, आजपासून ही मधू नसून नैना आहे, हे तुम्हा सर्वांना समजले असेल. चुकून जरी मी कोणाच्या तोंडून मधू हे नाव ऐकले तर त्याचा 1 महिन्याचा पगार कापला जाईल, समजले का? हो सर, पुन्हा सगळे एकत्र म्हणाले. मग आरवने मधूकडे बघितले आणि म्हणाला, नैना बनण्यासाठी तुला नैनाला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून सर्वप्रथम मी तुझी तुझ्याशीच ओळख करून देतो. मधूने मान हलवली. आरवने मधूकडे पाहिला आणि म्हणाला, नैना ही एक सुंदर आणि महत्त्वाकांक्षी मुलगी आहे.
तिचे एकच स्वप्न आहे, स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःची ओळख निर्माण करणे. नृत्य हा तिचा छंद आहे आणि हा छंद तिचे स्वप्न पूर्ण करण्याचे साधनही बनतो आणि या प्रवासात तिला साथ देतो राज, या कथेचा नायक म्हणजे मी. दोघेही एकमेकांच्या जवळ येतात आणि एकमेकांवर प्रेम करू लागतात. पण जेव्हा त्यांच्या प्रेमाची पूर्तता करण्याची वेळ येते तेव्हा नैना राजला नाही तर ती तिच्या स्वप्नांना निवडते आणि एका टेस्ट शोसाठी एक वर्ष अमेरिकेला जाते. पण तिथे पोचल्यावर यश तिच्या पायाशी लोटांगण घेऊ लागते. पण हळूहळू तिला राजची कमी जाणवते. सर्व काही मिळूनही ती आनंदी राहत नाही. ती परत इंडियात येते, पण तोपर्यंत राज दुसरीशी लग्न करतो. त्यानंतर पुढे काय होणार हे मी आत्ताच सांगू शकत नाही, पण जे काही होईल त्याने हे नाटक प्रेक्षकांना वेड लावेल. पण हे तेव्हाच घडेल जेव्हा तू नैना बनशील. मधू म्हणते, यस सर, मी पूर्ण प्रयत्न करेल. प्रयत्न नाही मधू, कारण तू प्रयत्न करून इथपर्यंत पोहोचली आहेस. आता तुला फक्त नैनाला जगायचं आहे. तुला तिचं पात्र हजारो लोकांसमोर जिवंत करायचे आहे. नाटक संपल्यावर जेव्हा लोक थिएटरमधून बाहेर पडतील तेव्हा त्यांच्या तोंडात फक्त राज आणि नैनाचीच नावे असावीत अशी माझी इच्छा आहे. आणि त्यांची इच्छा असूनही ते राज आणि नैनाला महिनोन महिने विसरू शकणार नाही. आरवने मधूकडे पाहिलं आणि मधूही पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाली, हो सर. आरव हलकेच हसला आणि म्हणाला, राजची नैना बनण्यासाठी तुला खूप मेहनत करावी लागेल मधू. आणि हे देखील शक्य आहे की वेळेच्या कमतरतेमुळे आम्हाला रात्रभर रिहर्सल करावी लागेल. त्यामुळे पुढचे 3 महिने माझे बाकीचे कर्मचारी आणि नाटकात काम करणाऱ्या बाकी कलाकारांबरोबर स्टुडिओजवळ माझ्या बंगल्यात राहा, जेणेकरून तुला स्टुडिओपर्यंत पोहोचण्यात कोणतीही अडचण येऊ नये. परंतु तुझ्यावर कोणतीही सक्ती नाही. तुला हवे असेल तर तू नाही म्हणू शकतेस, पण प्रोफेशनल व्यक्तीने त्याच्या कामाला जास्तीत जास्त महत्त्व दिले पाहिजे असे मला वाटते. तिथे तुला कशाचीही अडचण येणार नाही. कीर्ती तुझ्यासोबत रूम शेअर करण्यासाठी तिथे असेल. आरवचे बोलणे ऐकून मधू विचार करू लागली आणि मग म्हणाली, मला माफ करा सर, पण मला उद्यापर्यंत विचार करायला वेळ द्या. मला माझ्या कुटुंबाशी आणि माझ्या फ्रेंडशी बोलायचे आहे. मी तुला सांगितले ना, कोणतीही सक्ती नाही, नीट विचार करून सांग. पण जर तुझा निर्णय नाही असेल तर तुला रोजच्या रोज स्टुडिओच्या वेळेत पोहोचावे लागेल, कारण मला उशीर होणे आवडत नाही, आरव म्हणाला. मधूने हळूच होकार दिला. तेवढ्यात एक मुलगा आरवकडे चहा घेऊन आला. आरवने चहाचा ग्लास उचलला, मधूला दिला आणि म्हणाला, हे घे, हे पी आणि नैना बनायला तयार हो. मधूने हसत हसत ग्लास हातात घेतल्यावर आरव तिथून निघून गेला. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.